ठरलं तर मग या मालिकेचे जबरदस्त भाग चालू आहेत. सुमन गायब झाले, पण परत आलेल्या सुमनने जो काही धमाका केलाय तो धमाका अगदीच आता भयंकर आहे. हो, सुमनने आता परत आल्या आल्या सगळ्यांच्या समोर सायलीला पाय दाखवायला सांगितलंय आणि त्यानंतर सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघून खूप जणांना धक्काच बसलाय. पण सुमनने हे का सांगितलंय, मुळातच काय नक्की घडलंय आणि त्यानंतर शहानिशा करून घेण्यासाठी अश्विनला काय सत्य बघायला सांगितलंय, सगळं सगळं आता भयंकर सत्य समोर येणार आहे. सुमनने आल्या आल्या पाय का दाखवलाय, तुळशीपत्र विसरल्यानंतर काय घडलं, खरा खोट्याचा न्याय निवाडा कसा झालाय, सगळं सगळं सविस्तर पाहू. प्रेक्षकांनो, सुमनला तर आता घरी सोडवून आणण्यात आलेलं आहे. सुमन घरी आलेली आहे. सायली, अर्जुन आणि चैतन्य आणि रविराज यांच्या अथक प्रयत्नानंतर ती घरी आलेली आहे. पण ती घरी आली असली तरी तिचा मूड मात्र पहिल्यासारखा नाहीये. ती हरवल्या हरवल्यासारखी आहे, कुठेतरी शून्यामध्ये पाहते आहे आणि काहीतरी तिच्या डोक्यामध्ये का चालू आहे हे मात्र सगळ्यांना कळतंय. आणि त्यानंतर प्रतिमा तिला आता विचारण्याचा प्रयत्न करते, सुमन काय झालंय, तू का अशी वागतीयस, काय नक्की प्रॉब्लेम आहे, असं म्हणत ती आता सुमनला विचारत आहे. पण सुमन सांगते, वहिनी मला काहीही झालेलं नाहीये. आणि सुमन सारखी झोपून आहे, तिला काही कळत नाहीये आणि तिचं अस्वस्थपणा वाढलाय. तोपर्यंत सायली, अर्जुन, रविराज सगळ्यांना खूपच चिंता वाटती आहे. आणि आता सायली म्हणते, काय झाले प्रतिमा आत्या, सुमन काकू अशा का, त्यांच्यावरती काही मानसिक परिणाम झालाय का, आपण डॉक्टरांना दाखवूया का? यावरती आता प्रतिमा सांगते, हे बघ सायली, मला काय वाटतं थोडा तिला आराम करू दे, म्हणजे तशी शारीरिक तर काही हे दिसत नाहीये, थोडाफारच हे झालंय, खरचटले वगैरे, पण मला असं वाटतंय की आपण ना तिला मानसिक काय धक्का बसलाय ना हा तिला जाणून घेऊया, थोडं तिला आराम करू दे, असं म्हणत सगळेजण सुमनच्या ह्याची वाट पाहत आहेत की सुमन बरी होईल, काहीतरी बोलेल. पण सुमन झोपेत मध्येच दचकून उठतीये आणि तिला आता सगळं सगळं आता भयान स्वप्नावह वाटते. ती किंचाळते काय, ती ओरडते काय, आणि हे सगळं चालू असताना सुमनला खूप त्रास होतोय हे लक्षात सगळ्यांच्या आले. मध्येच सुमन उठले आणि ती आता प्रतिमाला सांगते की वहिनी सगळ्यांना बोलवून घ्या, असं म्हटल्यावर ती आता मात्र सगळ्यांना सुमनच्या तोंडून सगळं सत्य ऐकायचं आहे आणि सगळेच जण आले. त्यावरती मग आता सुमन सगळ्यांना बोलवून घेते. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, सुमन काकू तुमची तब्येत बरी नाहीये, मला काय वाटतं तुम्ही जरा आराम करा, आपण नंतर बोलूया ना. यावरती सुमन म्हणते, नाही सायली. मग सगळेजण सुमनच्या इथे आलेले आहेत आणि सुमनला आता सांगतायत, बोल सुमन काय बोलायचंय तुला. रविराज म्हणतात, बोल सुमन काय झालंय, तू कुठच्या अवस्थेत इथे होतीस. आता खरं तर प्रेक्षकांनो, सुमन या लोकांना एका ठिकाणी अशा भेटले की त्या ठिकाणी त्या अड्ड्यावरती नाही, ते आपल्याला पुढे समजेल नक्की काय घडले ते. पण आता प्रतिमा सांगते, सुमन तू कशासाठी आम्हाला बोलवलेस ते सांग. सुमन सांगते सायलीला बोल. आता सायली सुमनच्या बाजूला येऊन बसले. बोला सुमन काकी, काय झालंय? माझ्यामुळे तुमचा जीव धोक्यात आला ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी आलेली आहे तुमची माफी मागायला. सांगा ना काय झालंय काय? यावरती सुमन सांगते, सायली तुझा पाय दाखव बरं. आणि त्यावरती मग आता लगेचच सायली तिचा पाय वरती घेते आणि सायली तिचा आता पाय सुमनला दाखवते. ज्या वेळेला सायली पाय दाखवते आणि त्यावेळेला आता इकडे सगळेच जण विचारतायत सुमन काय झालं. मग आता फ्लॅशबॅकमध्ये सुमनने सगळा प्रकार सांग सुमन आता सांगते की मी त्या गोडाऊनमध्ये होते, ज्या गोडाऊनमध्ये म्हणजे ॲक्च्युली आता इकडे सुमनला शोधायला जेव्हा सगळेजण निघालेत तेव्हा आता प्रिया पण निघालेली. म्हणजे आपण पाहिलंय की तिला आता पूर्णाजीने थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्णाजी तिला थांबायला सांगतेय पण प्रिया काही थांबायला तयार नाहीये. प्रिया आता पूर्णाजीला सांगते जाणाऱ्या माणसाला जाण्यासाठी थांबवू नये. यावरती पूर्णाजी म्हणते तू कुठे चाललेस ते मला माहिती आहे. आणि प्रिया ताबडतोब तिकडून निघते. पूर्णाजीला काही भाव देत नाही आणि ती तडक निघालेली आहे आणि तडक निघून तिने नागराजची भेट घेतली. ती नागराजला सांगते बघा आता आपल्याला जबरदस्त प्लॅन करायला लागणार आहे. आता गोडाऊनच्या इथे सुमन आतमध्ये आहे, या दोघांचं बोलणं ऐकते, या दोघांनी ऐकलेलं नाही आहे प्रेक्षकांनो. प्रिया सांगते हे बघा आपण काय करूया, इथून सध्या महिपतला हलवा आणि त्या तुमच्या बायकोला धमकी द्या. तुमच्या बायकोला सांगा की जर का तिने कुठे कुणाला काही गोष्टी सांगितल्या किंवा जर का ती बोलली की तुम्ही तिला किडनॅप केलेत तर तिला सांगा की तुम्ही स्वतः स्वतःच आता तुम्ही स्वतःला संपवून घ्याल. बायका कशा असतात त्यांना आता ह्या मूर्ख बायका, हां या बायकांना स्वतःच्या नवऱ्याचा जीव आता कसाही असला तरी प्रिय असतो. त्यामुळे तुम्ही तिला एका ठिकाणी नेऊन ठेवा आणि सांगा की कुणी किडनॅप केलं होतं, कोण गुंड होते याची मला काहीच खबर बात नाही आहे. मी एका ठिकाणी आले आणि तिथून लोकांनी किडनॅप केलं असं तिला बोलायला सांगा आणि तिला इकडून गायब करा. कुणाच्याही समोर तिला सध्या तरी तुम्ही आणू नका. बरं हे झाल्यावरती महिपतला काय करायचं ते आपण पुढचं बघूया. त्याच्या त्याला आणि आपण मी त्याच ठिकाणी साक्षीला घेऊन येते. तिकडे आता तुम्ही आणि मी आपण ठरवू काय करायचं ते. पण सध्या पोलीस इकडे यायला निघालेत, इथे कुणाला काही सापडायला नको. मग त्यानंतर इकडे आता लगेचच नागराज फोन करतो आणि आता सांगायला लागतो एक काम करायचं आहे, तू ना त्या बाईला हलव तिकडून, मी बघतो बाकी काय करायचं ते. मग आता नागराजने क प्र कल्पनाला म्हणजे आता प्रतिमा इकडे सुमनला हलवण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्याच वेळेला प्रिया महिपतला घेऊन तिकडून पळालेली आहे.
पण हे सगळं होताना सुमनने बघितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोघांचं एक बोलणं जे सुमनच्या कानावरती पडलेलं आहे आणि ते बोलणं ऐकून सुमन पार हात. मग आता नागराजने सुमनला वेगळ्या ठिकाणी हलवत सांगितलंय, इथे इथपर्यंत मी दादाला आणि बाकी सगळ्यांना घेऊन येईन आणि त्यांना सांगेन की इकडे तू आहेस, हे बघ तू सांग त्यांना की तुला महिपतने किडनॅप केलं होतं, तुला कुणी किडनॅप केलं होतं, काय केलं होतं ते, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. फक्त फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, माझं नाव जर का आलं तर मी जीव द्यायला कमी करणार नाही, असं म्हणत तिला आता एका ठिकाणी घेऊन गेलेत. मग ज्या त्या गोडाऊनच्या दिशेने अर्जुन सायली आणले तिकडे ना महिपत आहे ना आता तिकडे सुमन आहे. महिपतला वेगळ्या जागी हलवलंय, सुमनला वेगळ्या जागी हलव. पण आता एका ठिकाणी पोलिसांना टिप मिळाले की सुमन तिकडे आहे आणि त्यामुळे मग आता सुमनला घेऊन सुमनला शोधण्यासाठी पोलिसांची टीम तिकडे आले आणि आता पोलिसांना सुमन सापडले. सुमनच्या सोबत आता काही लोक पण सापडलेत, त्या लोकांना इकडे घेऊन आलेले आहे आणि पोलीस त्यांची चौकशी करतायत. बोला हिला का किडनॅप केलीत? ही सगळी माणसं आता नागराजचीच आहेत आणि ती सांगतायत काही नाही, यांच्या इथे दागदागिने होते ना म्हणून तेच फक्त आम्ही त्यांच्याकडे मागत होतो, त्या देत नव्हत्या म्हणून त्यांना पकडून ठेवलं होतं, असं ते खोटं सांगतायत. पण आता सुमन घरी आल्या ती पूर्णपणे धक्क्यामध्ये आहे. आपलाच नवरा आपल्या बाबतीत या सगळ्या ज्या काही गोष्टी करतोय त्या प्रेक्षकांनो तिला आता जमतच नाहीयेत म्हणा, तिला सहनच होत नाहीयेत म्हणा आणि ती आता खूपच अस्वस्थ होत आहे आणि तिची आता मानसिक स्थिती जरा नीट नाहीये. पण थोड्या वेळात शुद्धीवरती आल्यावर आणि हे सगळं फ्लॅशबॅकमध्ये घडलेलं आहे आणि सुमनने त्यावेळेला जे बोलणं ऐकलंय त्या बोलण्यामुळे सुमन आता सायलीला पाय दाखवायला सांगते. कुणालाच काही कळायला मार्ग नाहीये आणि त्यानंतर मग आता सुमन तो पाय दाखवते आणि त्यानंतर ती सगळ्यांना उद्देशून सांगते, सायली खरी तन्वी आहे. हे प्रेक्षकांनो सगळ्यांनाच धक्का बसलाय. ती सांगते सायली तुझा पाय दाखव. त्यावरती सायलीने पाय दाखवल्यावरती तिच्या पायावरची तुळशीपत्र बघून आता सगळ्यांनाच धक्का बसतोय. यावरती रविराज म्हणतात, सायली तुझ्या पायावरती कसं तुळशी? त्यावरती आता कल्पनाला पण धक्का बसलाय, प्रतिमाला पण धक्का बसलाय. प्रतिमा सांगते सायली हे काय आहे? रविराज म्हणतात सायली हे काय आहे? आणि त्याच वेळेला अश्विन तिकडे आलेला आहे. अश्विनला पण धक्का बसलाय. बरं हे सगळं चालू असताना तो सांगतो सुमन काकू तू काय बोलतेस, सायली खरी तन्वी. मग सुमन सगळी कर्म कहाणी सांग. सुमन आता सांगायला लागते, ज्या वेळेला मी तिकडे गेले होते ना त्यावेळेला ह्या सगळ्यांचं बोलणं मी ऐकलं, यांची खूप सारी सिक्रेट एकमेकांच्या मध्ये अडकलेली आहेत आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे हे तिघं एकमेकांना साथ देत आहेत. सगळ्यात पहिला महिपत आणि आमचे हे आणि त्याचबरोबर आपली प्रिया तन्वी. यावरती ती सांगायला लागते तन्वी ही तोतई आहे, या दोघांनी तिला इकडे प्लॅन केलंय, सायलीचं आश्रमातलं गाठोडं चोरलंय. सायलीचं गाठोडं चोरून आता त्यांनी आश्रमामधून हिचं गाठोडं तिच्या ठिकाणी, तिचं गाठोडं हिच्या ठिकाणी करून आता त्यांनी आपल्या इथे तन्वीला म्हणून सायलीला न पाठवता इकडे आता प्रियाला पाठवलंय. आणि या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला दादा एकदा म्हटलं होतं बघा की तन्वीच्या पायावरती खूण नाहीये, तर तो सुद्धा विषय क्लिअर झालाय. तिने आपल्या पायावरती टॅटू बनवून घेतलेला आहे. सुमनचं हे बोलणं सगळेजण हादरलेले आहेत आणि रविराज म्हणतात, सुमन हे सगळं कोणत्या बेसिसवरती तू बोलतेस? त्यावरती सुमन आता सांगायला लागते, दादा मी सगळं सगळं बोलते आहे ते म्हणजे आपल्या या मी ह्यांचं बोलणं ऐकलंय. ती म्हटली की मी काय काय नाही केलं. प्रिया सांगते मी टॅटू सुद्धा गोंदवून घेतला तुळशीपत्राचा. यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो काय? त्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, सुमन काकू तू स्वतः हे सगळं ऐकलंस का? सुमन म्हणते प्रश्नच नाहीये, मी स्वतः ऐकलेलं आहे. त्यावरती मग आता अश्विनीकडे सांगायला लागतो, एक मिनिट, तन्वीच्या पायावरील टॅटू हा म्हणजे टॅटू आहे असं तुझं म्हणणं आहे का? यावरती ती सांगते हो. आणि त्यावरती ती सांगते हा सायलीच्या पायावरील टॅटू. आता सायलीला विचारण्यात ज्या वेळेला सायलीकडे सगळेजण पाहतायत की सायली बोल काय झालंय, तू खरं खरं आम्हाला सांग की नक्की काय आहे तुझ्या पायावरील तुळशीपत्राचं सत्य. त्यावरती सायली म्हणते, ज्या वेळेला मी आश्रमात आले तेव्हापासून हे माझ्या पायावरील तुळशीपत्र आहे. तुम्ही सुमन काकूला विचारू शकता, कारण ज्या वेळेला मी आश्रमात आले तेव्हा पायावरील तुळशीपत्रामुळेच मधुभाऊ आता इकडे मला नेहमी लक्ष्मी म्हणायचे. आणि तन्वी म्हणजे प्रिया, प्रियाच्या पायावर कधीच तुळशीपत्र नव्हतं. प्रियाच्या पाठीवरती भाजल्याची खूण आहे इतकं मला माहिती आहे, पण तुळशीपत्र हे तिच्यावरती कधीच नव्हतं हे मात्र शंभर टक्के. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांनाच प्रेक्षकांनो धक्का बसलेला आहे की हे नक्की काय चाललं. रविराजांना तर इतका आनंद झालाय, माझी मुलगी माझी मुलगी. त्यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतोय, काका एक काम करूया, तू डी एन ए टेस्ट तर करूनच घे, पण अजून एक गोष्ट आता माझ्या लक्षात आलेली आहे. मी तन्वीच्या पायाचा फोटो आणि सायलीच्या पायाचा फोटो हे दोन्ही एक्सपर्टला दाखवतो. उगाचच आपल्या मनात शंका नको आहे, कारण इतके दिवस जे काही प्रियाचं चाललंय ना ते मी पण पाहतोय. रात्री अपरात्री बाहेर जाणं, कुणालाही न सांगता हे करणं, आणि त्यामुळे मी आज रात्री तिच्या पायाचा फोटो काढतो आणि सायली वहिनीच्या पायाचा फोटो काढतो. इकडे रविराज म्हणतात, मी खरं सांगू का तर मला कोणत्याही शहानिशेची गरज नाहीये. मला आता कळलेलं आहे की हीच माझी मुलगी आहे, हीच माझी मुलगी आहे. प्रेक्षकांनो रविराज तिला मिठी मारतात. इकडे त्याच रात्री आलेला आहे तो म्हणजे अश्विन. अश्विन आता घरी येतो. घरी येऊन त्याने आता प्रियाचा पाय पाहिलाय आणि त्या पायाचा फोटो काढतोय. सायलीचा पायाचा फोटो ऑलरेडी काढून आणलेला आणि हे दोन्ही फोटो घेऊन प्रेक्षकांनो आता इकडे तो एक्सपर्टकडे जाताना आपल्याला दिसतोय. बरं, आता हे सगळं झाल्यावरती इकडे तोपर्यंत मग आता ते एक्सपर्टला दाखवून झाले आणि आता त्याच्यासुद्धा लक्षात आलेलं आहे की काहीतरी गडबड आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे काही प्रिया आता करत होती ते सगळं सग आणि प्रेक्षकांनो रिपोर्ट आलेले आहेत. रिपोर्ट पाहिल्यावरती सायलीचं तुळशीपत्र खरं तर आता प्रियाचं खोटं हे सत्य सगळ्यांच्या समोर प्रेक्षकांनो आलेलं आहे. आणि मग त्यानंतर सगळाच गजब, ज्या वेळेला सुमनने रिपोर्ट पाहिले त्यावेळेला सुमनने सांगितलेलं आहे, मी ऐकलं होतं तेच खरं आहे, सायलीच खरी तन्वी आहे. आता खरं तर सत्य समोर सगळ्यांच्या आलंय, पण आता सगळ्यांनी गप्प राहण्याचं ठरवलं प्रेक्षकांनो. कारण आता रविराज म्हणतात हे सगळं कारस्थान करणाऱ्याला मी असं तसं सोडणार नाहीये. जे काही आता माझ्या मुलीच्या बाबतीत केलंय ते सगळं सगळं सत्य जोपर्यंत मी शोधून काढत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. मुळातच मधुभाऊंना सुद्धा याच कारणास्तव मारण्याचा डाव रचला असण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे मी आता जोपर्यंत हे सत्य शोधत नाहीये तोपर्यंत गप्प बसणार नाही, असं म्हणत प्रेक्षकांनो त्यांनी आता खूप मोठी खुलासा केलेला आहे. आणि इतकंच तर सगळ्यांनी डी एन ए टेस्ट करायचं ठरवलंय. अश्विनने तर आता सॅम्पल ऑलरेडी आणून दिलेले आहेत. अश्विनने सॅम्पल दिल्यावरती मग आता रविराज, अर्जुन, सायली सगळ्यांनी एकत्रितपणे एकत्र येत खूप मोठं आता सत्य शोधायचं ठरवलेलं आहे. आणि त्यानंतर डी एन ए सॅम्पलची टेस्ट पण करायला दिले. पण तोपर्यंत रविराजांना पडलेला प्रश्न की हे करण्यामागचं कारण काय? सुमनने ते काही ऐकलेलं नाहीये, मग ते कारण शोधून काढून पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं होतं हे शोधण्यासाठी आता मात्र हे गुपित गुपित ठेवलंय. प्रियाला पूर्णपणे आता त्यांनी गाफील ठेवलंय. गाफील ठेवून आता प्रियाला नक्की पुढे काय करणार? प्रिया तन्वी नाही हे सिद्ध झालंय, सायली तन्वी आहे हे पण सिद्ध झालंय, पण मालिकेचं कथानक पुढे कसं सरकणार पाहणं रंजक ठरणार.